बोला.
सर, आम्ही 50 वर्षापासून बनेवाडीचे रहिवासी आहे. आमच्याकडे टॅक्स पावते आहे महानगरपालिकेच्या, घर टॅक्स आहे, पाणीपट्टी भरतो आम्ही. आमच्याकडं मूळ मालकाच्या रजिस्ट्री आहे. फक्त आमची बॉन्डवर जागा असल्याकारणाने मग रेल्वेने कुठल्याही प्रकारचा आमचा विचार नाही केला, काही नाही केला. आमच्या 66 जणांना त्यांनी नोटीस पाठवली. पहिल्या नोटीसमध्ये त्यांनी आम्हाला नांदेडला तुमच्याकडे जे काय पुरावे ते मागितले. आम्ही नांदेडला जाऊन ते पुरावे देऊन आलो. मग नंतर त्यांनी आम्हाला वाटलं कुठल्याही प्रकारचं असं काही हे पण दिलं नाही रिप्लाय. लगेच डायरेक्ट 8 तारखेला आम्हाला दुसरी नोटीस दिली की 30 तारखेच्या 30 दिवसाच्या आत तुम्ही घरं खाली करा, नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अशा पद्धतीने तेच आम्ही आज इथं न्याय मागण्यासाठी.
कोणाच्या नावावर होती जमीन आणि कोण बॉन्डवर लिहून घेतली तुम्ही?
शेख अफसर म्हणून होते, त्यांनी आम्हाला हे प्लॉटिंग करून 20 बाय 30 अशी 600 स्क्वेअर फूट आमच्या प्रत्येकाच्या नावावर करून दिलेली आहे. मूळ मालक ते, त्यांच्या नावावर जमीन आहे, सातबारे आहे, सगळे आहे त्यांच्याकडे.
आता रेल्वेचं काय म्हणणं आलं आजचं?
रेल्वेचं म्हणणं असं आलं की ही जागा आमची आहे, तुम्ही याच्यावरती अनधिकृत अतिक्रमण केलेलं आहे आणि ही जागा खाली करा.
तुमचं नाव?
माझं हेमंत बाळकृष्ण परदेशी.
राहणार?
बनेवाडी.